सिंह राशीच्या लोकांनो, 15 जानेवारी आज रात्री घडणार मोठा चमत्कार. दोन मोठ्या घटना घडणार आहेत, लवकर पहा. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, जय माता दी. या नवरात्रीला सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक मोठा चमत्कार घडणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एक मोठा सकारात्मक बदल घडणार आहे. 15 जानेवारी रोजी दोन मोठ्या घटना घडणार आहेत, कारण तुम्हाला तुमच्या भूतकाळाचे फळ मिळवण्याची वेळ आली आहे आणि तुमच्या घरात एक दैवी शक्ती येणार आहे. तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा मिळेल, जी तुम्हाला समजले पाहिजे की कलयुगात असे चमत्कार वारंवार घडत नाहीत. असे चमत्कार फक्त भाग्यवान व्यक्तीच्या आयुष्यात घडतात आणि तुम्ही त्या भाग्यवान व्यक्तीपैकी एक आहात ज्यांच्या आयुष्यात एक मोठा सकारात्मक बदल येणार आहे. पण तू कामात एवढा व्यस्त होतास की आता तुला त्याची चिन्हे ओळखून त्यांचे स्वागत करावे लागेल आणि त्यांचे आशीर्वाद मिळावेत आणि कोणते याबद्दल पूर्ण चमत्कार घडणार आहेत. कृपया माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. गुरुजी सांगतात की शनिदेवाच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना पुढील 7 दिवसात जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात खूप आनंद आणि यश मिळणार आहे. जे शनिदेवाचे सूर्य देवाचे पुत्र आहेत हे जाणून घ्या आणि शनिदेवाला देवता मानतो आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो तो रातोरात आकाशाच्या उंचीला स्पर्श करतो आणि त्याला वाईट नजर मिळते. एखादी व्यक्ती एका क्षणात राजापासून गरीब बनू शकते, परंतु येत्या 7 दिवसात शनिदेव सिंह राशीच्या लोकांवर आपला पूर्ण आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहेत. शनिदेवाच्या विशेष आशीर्वादाने वर्षानुवर्षे या राशीच्या लोकांना यापुढे कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, अपार संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया भाग्यशाली राशी ज्यांच्यावर शनिदेव कृपा करणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, ही तुमची कुळदेवी आहे जी तुम्ही अनेक पिढ्यांपासून तुमची पूजा करत नसाल, पण ती कुलदेवीची पूजा थांबवून तुमची कृपा संपुष्टात आली आहे. हा काळ अत्यंत शुभ आहे. तुम्ही माता राणीची उपासना करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचे स्वप्न पूर्ण होईल. ज्याची तुम्हाला खूप दिवसांपासून काळजी होती, तुमच्या आयुष्यात दोन महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. तुमचा परिवार ज्याला तुम्ही खूप दिवस प्रयत्न केले पण त्यात यश मिळाले नाही, तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी तुमच्या कुलदेवीची पूजा करावी. ज्यांना मुले नाहीत त्यांना लवकरच एक मूल मिळेल. जे लग्नासाठी पात्र आहेत परंतु लग्नात अडथळे येत आहेत त्यांचे लग्न लवकरच होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी तुम्ही कोणतीही चूक करू नका, कारण कोणत्याही दैवी शक्तीचा त्या घरात प्रवेश होतो.
तिथेच तिला पूर्ण आदर दिला जातो. तिची श्रद्धेने पूजा केली जाते. लोकांच्या हृदयात खरी भक्ती असते. ही दैवी शक्ती कोणालाही उपलब्ध नसते. ती स्वतः तुमची कुलदेवता आहे आणि तुम्ही केलेल्या सत्कर्माचे फळ आता मिळणार आहे. आणि कोणतीही देवता तुमच्या घरी आल्यावर ती देते तुम्हाला काही चिन्ह किंवा दुसरे काम आपोआप होऊ लागेल. सभोवताली सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. तुमचे मन आपोआप आनंदी होऊ लागते. देव स्वतः दिसत नाही, तो तुम्हाला समस्या सोडवण्यासाठी मार्ग शोधतो. सिंह राशीच्या लोकांनो, कुलदेवीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय अवश्य करा. यासाठी सर्वप्रथम स्नान करून पूजेच्या खोलीत जावे. आसन पसरून त्याला लाल कपडा ठेवावा. त्यावर एक चांदीचे नाणे, एक सुपारी ठेवा आणि गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. पूजेच्या ठिकाणी ठेवा. 5 वेलची आणि 5 लवंगा सुपारीच्या पानावर ठेवा. कौटुंबिक देवता हात जोडून आणि सुपारीच्या वर थोडे पाणी अर्पण करा. माऊलीला अर्पण करा. सिंदूर लावा. त्यानंतर सुपारीच्या पानावर सिंदूर लावा आणि मातेला स्वीकारण्यासाठी प्रार्थना करा. मग हात जोडून आपल्या कुटुंबाच्या देवीला क्षमा करा आणि तिला तुमच्या जीवनात मार्गदर्शन करा. तिच्या कृपेने तुमच्या जीवनात सर्व काही ठीक होवो. दोन मोठ्या घटना घडणार आहेत, कारण तुम्हाला तुमच्या भूतकाळाचे फळ मिळवण्याची वेळ आली आहे आणि तुमच्या घरात एक दैवी शक्ती येणार आहे. तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा मिळेल, जी तुम्हाला समजले पाहिजे की कलयुगात असे चमत्कार वारंवार घडत नाहीत. असे चमत्कार फक्त भाग्यवान व्यक्तीच्या आयुष्यात घडतात आणि तुम्ही त्या भाग्यवान व्यक्तीपैकी एक आहात ज्यांच्या आयुष्यात एक मोठा सकारात्मक बदल येणार आहे. पण तू कामात एवढा व्यस्त होतास की आता तुला त्याची चिन्हे ओळखून त्यांचे स्वागत करावे लागेल आणि त्यांचे आशीर्वाद मिळावेत आणि कोणते याबद्दल पूर्ण चमत्कार घडणार आहेत. कृपया माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. गुरुजी सांगतात की शनिदेवाच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना पुढील 7 दिवसात जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात खूप आनंद आणि यश मिळणार आहे. जे शनिदेवाचे सूर्य देवाचे पुत्र आहेत हे जाणून घ्या आणि शनिदेवाला देवता मानतो आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो तो रातोरात आकाशाच्या उंचीला स्पर्श करतो आणि त्याला वाईट नजर मिळते. एखादी व्यक्ती एका क्षणात राजापासून गरीब बनू शकते, परंतु येत्या 7 दिवसात शनिदेव सिंह राशीच्या लोकांवर आपला पूर्ण आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहेत. शनिदेवाच्या विशेष आशीर्वादाने वर्षानुवर्षे या राशीच्या लोकांना यापुढे कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. अपार संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया भाग्यशाली राशी ज्यांच्यावर शनिदेव कृपा करणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, ही तुमची कुळदेवी आहे जी तुम्ही अनेक पिढ्यांपासून तुमची पूजा करत नसाल, पण ती कुलदेवीची पूजा थांबवून तुमची कृपा संपुष्टात आली आहे. हा काळ अत्यंत शुभ आहे. तुम्ही माता राणीची उपासना करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचे स्वप्न पूर्ण होईल. ज्याची तुम्हाला खूप दिवसांपासून काळजी होती, तुमच्या आयुष्यात दोन महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. तुमचा परिवार ज्याला तुम्ही खूप दिवस प्रयत्न केले पण त्यात यश मिळाले नाही, तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी तुमच्या कुलदेवीची पूजा करावी. ज्यांना मुले नाहीत त्यांना लवकरच एक मूल मिळेल. जे लग्नासाठी पात्र आहेत परंतु लग्नात अडथळे येत आहेत त्यांचे लग्न लवकरच होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी तुम्ही कोणतीही चूक करू नका, कारण कोणत्याही दैवी शक्तीचा त्या घरात प्रवेश होतो तिथेच तिला पूर्ण आदर दिला जातो. तिची श्रद्धेने पूजा केली जाते. लोकांच्या हृदयात खरी भक्ती असते. ही दैवी शक्ती कोणालाही उपलब्ध नसते. ती स्वतः तुमची कुलदेवता आहे आणि तुम्ही केलेल्या सत्कर्माचे फळ आता मिळणार आहे. आणि कोणतीही देवता तुमच्या घरी आल्यावर ती देते तुम्हाला काही चिन्ह किंवा दुसरे काम आपोआप होऊ लागेल. सभोवताली सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. तुमचे मन आपोआप आनंदी होऊ लागते. देव स्वतः दिसत नाही, तो तुम्हाला समस्या सोडवण्यासाठी मार्ग शोधतो. सिंह राशीच्या लोकांनो, कुलदेवीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय अवश्य करा. यासाठी सर्वप्रथम स्नान करून पूजेच्या खोलीत जावे. आसन पसरून त्याला लाल कपडा ठेवावा. त्यावर एक चांदीचे नाणे, एक सुपारी ठेवा आणि गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. पूजेच्या ठिकाणी ठेवा. 5 वेलची आणि 5 लवंगा सुपारीच्या पानावर ठेवा. कौटुंबिक देवता हात जोडून आणि सुपारीच्या वर थोडे पाणी अर्पण करा. माऊलीला अर्पण करा. सिंदूर लावा. त्यानंतर सुपारीच्या पानावर सिंदूर लावा आणि मातेला स्वीकारण्यासाठी प्रार्थना करा. मग हात जोडून आपल्या कुटुंबाच्या देवीला क्षमा करा आणि तिला तुमच्या जीवनात मार्गदर्शन करा. तिच्या कृपेने तुमच्या जीवनात सर्व काही ठीक होवो. तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक बदल पाहू शकता. सिंह राशीच्या लोकांनो, 15 जानेवारी आज रात्री एक मोठा चमत्कार घडणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला गुरुजींचा आशीर्वाद मिळत राहील.